नमस्कार मित्रांनो, मी सुशांत काटे, SK Marathi अड्डा चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. दहावी उत्तीर्ण असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. भारतीय टपाल सेवा म्हणजेच इंडिया पोस्टच्या बंपर पदासाठी भरती जाहीर झाली आहे आणि या भरतीसाठी जे उमेदवार इच्छुक आहेत त्यांच्याकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. तर या भरती प्रक्रियेसाठी आपण ऑनलाईन कशा प्रकारे अर्ज करू शकतो, या भरती प्रक्रियेअंतर्गत अर्ज कोणाला करता येणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओंची अपडेट्स तुम्हाला मिळत राहील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. सर्वात प्रथम तुम्हाला इंडिया पोस्टच्या ह्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. इथे तुम्हाला नोटिफिकेशन दिसेल की 44,228 जागांसाठी भरती निघालेली आहे. 15/7/2024 पासून फॉर्म भरण्यास सुरुवात झाली आहे आणि 5/8/2024 पर्यंत याची मुदत आहे. याच्यामध्ये कॅन्डिडेट कॉर्नरमध्ये तुम्ही या ठिकाणी नोटिफिकेशन पाहू शकता. अगदी डिटेलमध्ये त्याचं नोटिफिकेशन आहे. ज्यांना डिटेलमध्ये माहिती पाहायची आहे ते तुम्ही त्यांनी डिटेलमध्ये हे नोटिफिकेशन पाहू शकता. तर जवळजवळ 44,288 पदांसाठी ही भरती केली जाणार आहे. जर तुम्ही मान्यताप्राप्त बोर्डातून दहावी उत्तीर्ण झालेला असाल तर तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकता. याच्यासाठी वयोमर्यादा 18 ते 40 वर्ष ठेवण्यात आलेली आहे आणि तुम्ही जिथे अर्ज करणार आहात तिथल्या तुम्हाला भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. आता आपण महाराष्ट्रामध्ये अप्लाय करणार आहोत तर आपल्याला मराठी किंवा कोकणी भाषा ही कंपल्सरी आहे. तर अशा पद्धतीचं हे नोटिफिकेशन आहे. ज्यांना डिटेलमध्ये पाहायचं आहे ते तुम्ही पाहू शकता. याची PDF मी डिस्क्रिप्शनमध्ये अटॅच करेन, तिथून तुम्ही पाहू शकता. आता इथे आल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर महाराष्ट्र या सर्कलमध्ये आला तर तुम्हाला किती जागा आहेत हे पाहायचं असेल तर तुम्ही इथं तुमचं डिव्हिजन सिलेक्ट करून तुमच्या जागा पाहू शकता. समजा कोल्हापूरमध्ये किती आहेत हे पाहायचं असेल तर या ठिकाणी डिव्हिजन कोल्हापूर सिलेक्ट करून व्ह्यू पोस्ट जर कराल तर अशा प्रकारे तुम्हाला कोणत्या पोस्ट ऑफिससाठी जागा भरायच्या आहेत त्याची लिस्ट तुमच्यासमोर ओपन होईल. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं डिव्हिजन सिलेक्ट करून किती पोस्ट आहेत हेही पाहू शकता. आता याच्यानंतर आपण ऑनलाईन अर्ज कसा करायचा पाहणार आहोत. तर हे ऑनलाईन अर्ज आपल्याला करण्यासाठी 3 स्टेपमधून जायचं आहे. पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करावं लागेल, त्याच्यानंतर ॲप्लिकेशन करावं लागेल आणि त्याच्यानंतर जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला इथं 100 रुपये फी आहे, ते फी भरावी लागणार. जर तुम्ही कास्टमध्ये किंवा कॅटेगरीमध्ये बसत असाल तर तुम्हाला कोणतीही फी नाही आहे. आता सुरुवातीला तुम्हाला स्टेज 1 म्हणजेच रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट मोबाईल नंबर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर एंटर केलेल्या नंबरवरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. सबमिट OTP ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मोबाईल नंबर व्हॅलिडेटेड सक्सेसफुली येईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचा मेल ID टाकून व्हॅलिडेट ईमेल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर सबमिट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा ईमेल सक्सेसफुली व्हॅलिडेट होईल. इथं ॲप्लिकंट्स नेम टाकायचं आहे. As per secondary school pass certificate, दहावीच्या मार्कशीटवरती जसं नाव आहे तसं सेम इथं नाव तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला फादर्स नेम किंवा मदर्स नेम टाकायचं आहे. तुमच्या SSCच्या मार्कशीटवरती जसं आहे तसंच इथे टाकायचं आहे. ते तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. त्याच्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमची कम्युनिटी सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये असाल ती कॅटेगरी तुम्हाला इथं सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर year of passing secondary school, ज्या वर्षी तुम्ही पास झाला आहात ते वर्ष या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला enter the text shown below, म्हणजे या ठिकाणी जो तुम्हाला कॅप्चा दिसत आहे तो इथे टाकून सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबरला स्टार नाही आहे, जर तुम्हाला टाकायचं असेल तर टाका किंवा नाही टाकला तरी चालेल, ते कंपल्सरी नाही आहे. त्याच्यानंतर are you person with disability, या ठिकाणी तुम्हाला काही डिसॅबिलिटी असेल तर येस सिलेक्ट करायचं आहे आणि त्याचा कोणता टाईप आहे इथून तुम्हाला त्याची कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. जर नसेल तर नो करून पुढे जायचं आहे. त्याच्यानंतर languages studied in secondary school, तुम्ही दहावीमध्ये कोणकोणत्या लँग्वेज शिकला आहात ते तुम्हाला या ड्रॉपडाऊनमधून सिलेक्ट करायचे आहेत. तर सर्वात पहिल्यांदा येईल मराठी, त्याच्यानंतर आपण हिंदी एक लँग्वेज शिकलेली आहे आणि इंग्लिश. जर ह्या लँग्वेज सोडून आणि कोणी संस्कृत किंवा उर्दू वगैरे असेल तर तशा पद्धतीने तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे आणि ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर वेदर एम्प्लॉईड, जर तुम्ही सध्या कुठे काम करत असाल तर इथं तुम्हाला येस म्हणून सिलेक्ट करायचं आहे, जर नसेल तर नो म्हणून सिलेक्ट करू शकता. तर या ठिकाणी आपण नो असं सिलेक्ट करतोय. त्याच्यानंतर तुमच्याकडे एम्प्लॉय NOC available आहे का, जर तुम्ही कुठे काम करत असाल तर तुमच्याकडे NOC available असेल तर या ठिकाणी तुम्हाला येस किंवा नो मधून सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. फोटोची साईज ही 50 KBपेक्षा कमी असावी आणि त्याची डायमेन्शन्स इथं 200 इंटू 230 पिक्सेलच्या रेंजमध्ये असायला हवी. तर इथून तुम्हाला तुमचा फोटो सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमची सिग्नेचर अटॅच करायची आहे. सिग्नेचरची साईज 20 KBपेक्षा जास्त नसावी आणि त्याचेसुद्धा डायमेन्शन्स 140 इंटू 60 पिक्सेलमध्येच असावे. तर अशा पद्धतीची सिग्नेचर तुम्हाला इथे अटॅच करायची आहे आणि सर्व माहिती भरल्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी I hereby declare that ह्या चेकबॉक्सवरती मार्क करून सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
तर या ठिकाणी इथे तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल. हा रजिस्ट्रेशन नंबर नोट करून ठेवा फ्युचर रेफरन्ससाठी. त्याच्यानंतर कंटिन्यू टू अप्लाय ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर बाय डिफॉल्ट येईल. इथे तुम्हाला तुमचं सर्कल सिलेक्ट करायचं आहे. आपलं ऑब्व्हियसली महाराष्ट्र येईल. त्याच्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशन करताना तुम्ही जो नंबर टाकला होता त्या नंबरवरती एक OTP येईल. तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. हा दिलेला कॅप्चा तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल. इथे तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे, कम्युनिकेशन ॲड्रेस टाकायचा आहे. जर कम्युनिकेशन ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस सेम असेल तर same as a communication address ह्या बॉक्सवरती मार्क करायचं आहे. त्याच्यानंतर खाली क्वालिफिकेशन डिटेल्समध्ये तुमचं सर्कल आणि year of passing by default येईल. इथे तुम्हाला बोर्ड सिलेक्ट करायचं आहे. तुमच्या मार्कशीटवरती जे बोर्ड आहे ते बोर्ड इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट रिझल्ट टाईप या ठिकाणी तुम्हाला मार्क सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे सब्जेक्ट वाईज मार्क्स मेन्शन करायचे आहेत. इथे सायन्सचे मार्क टाकायचे आहेत. त्याच्यानंतर इथं सब्जेक्ट सिलेक्ट करायचं आहे. तर लक्षात घ्या, इथे तुम्हाला सेकंड लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. तुमच्या मार्कशीटमध्ये जी द्वितीय भाषा आहे, या ठिकाणी जी भाषा मेन्शन आहे ती भाषा तुम्हाला तिथे सिलेक्ट करायची आहे. तर माझ्या केसमध्ये या ठिकाणी द्वितीय भाषा हिंदी आहे, त्याच्यामुळे मी इथं द्वितीय भाषा सेकंड लँग्वेज हिंदी सिलेक्ट करतोय. त्या विषयाला किती मार्क्स पडले आहेत ते इथं तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर गणितात किती मार्क्स पडले आहेत ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला फर्स्ट लँग्वेज म्हणजे तुमची जी पहिली भाषा कोणती आहे ती सिलेक्ट करायची आहे. या ठिकाणी माझ्या केसमध्ये मराठी आहे तर मी मराठी सिलेक्ट करतोय. मराठीला किती मार्क्स पडले ते इथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर फर्स्ट लँग्वेज झाली, सेकंड लँग्वेज झाली, आता त्याच्यानंतर तुम्हाला आता थर्ड लँग्वेज टाकायची आहे. तर माझ्या केसमध्ये माझ्या मार्कशीटवरती तृतीय किंवा थर्ड लँग्वेज इंग्लिश आहे, त्याच्यामुळे मी इथे इंग्लिश सिलेक्ट करतोय. इंग्लिशला किती मार्क्स पडले ते या ठिकाणी टाकतोय. त्याच्यानंतर सोशल सायन्सला किती मार्क्स पडले ते इथे टाकायचं आहे. या ठिकाणी पर्सेंटेजमध्ये तुम्हाला स्कोअर माहीत असेल तर टाका, नसेल तर स्किप केलं तरी चालेल. सेव्ह अँड कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता त्याच्यानंतरची स्टेप आहे ती म्हणजे प्रेफरन्सेस सिलेक्ट करायचे. तुम्हाला ज्या डिव्हिजनमध्ये अप्लाय करायचं आहे ते डिव्हिजन इथून तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि ते तुम्हाला प्रेफरन्सेस द्यायचे आहेत. तुमच्या जवळ किंवा जसं की 1, 2, 3, 4 असे तुम्हाला इथं प्रेफरन्सेस द्यायचे आहेत. त्याच्यानंतर इथं तुमचं सर्कल आणि डिव्हिजन बाय डिफॉल्ट येईल. या ठिकाणी डिक्लेरेशन तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे, चेकबॉक्सवरती मार्क करायचं आहे आणि सेव्ह अँड प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे तुमचा डेटा सक्सेसफुली सबमिटेड झालेला असेल असं पॉपअप येईल. इथं ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपण फायनल स्टेप पूर्ण करतोय ती म्हणजे फी पेमेंटची. जर तुम्ही कॅटेगरीमधून भरला असेल तर तुम्हाला डायरेक्ट प्रिंटचं ऑप्शन येईल, तुम्हाला पेमेंट करायची गरज नाही आहे. तर आता इथे आपल्याला मेक पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर पेमेंट करायची स्टेप अगदी सिम्पल आहे. QR या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
इथे एक QR code येईल, तो आपल्याला फक्त स्कॅन करायचा आहे. फोनपे, गुगल पे किंवा पेटीएम जोही तुमच्याकडे ऑप्शन असेल त्याच्या थ्रू तुम्ही पेमेंट करू शकता. या ठिकाणी आपलं पेमेंट झालेलं आहे आणि ॲप्लिकेशन सक्सेसफुली सबमिट झालेलं आहे. अशा प्रकारचा पॉपअप येईल. इथं ओके ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपला ॲप्लिकेशन फॉर्म हा भरून झालेला आहे. खाली प्रिंट ऑप्शन आहे. प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक करून याची प्रिंट घेऊ शकता किंवा PDFमध्ये सेव्ह करून ठेवू शकता. तर अशा प्रकारे ग्रामीण डाकसेवक ह्या पदासाठी ऑनलाईन कशा प्रकारे आपण अर्ज करू शकतो याची सविस्तर माहिती पाहिली. तर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना काही अडचणी किंवा डाऊट असतील तर कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला हेही सांगायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.